नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारची. बघा, अवतारवाणीच्या एकशे एकाहत्तर नंबरच्या पदामध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज म्हणतायत की हंसाचे तू सोंग करोनी लपून छपून बेडूक खाशी, आपणाला तू भ्रमर म्हणविशी परिविष्ठा स्थानी जाशी, सिंहाचे घालून कातडे सिंह आपणा म्हणविशी, बोल बोलशी जव तू आपले गर्दभ ओळखला जाशी. पूर्ण गुरुला शरण येई तू जर काही बनणे तुझला, अवतार मिळे तेव्हाही पदवी अर्पण करीचो आपणाला. आपण सगळ्यांनीच एक गोष्ट ऐकलेली असेल की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, असे या पदातून शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज आपल्याला समजावण्याचा प्रयत्न करत आहेत की आपण जगाला दाखवतो एक आणि आपण असतो एक. म्हणजे आपण जी जी काही वाईट कर्म करत असतो ना ती गपचूप करत असतो, की जगाला कळू नये अशा हेतूने करत असतो. आणि चांगली कामं मात्र जे आपल्याला जमत जरी नसली तरी आम्ही दाखवण्यासाठी, दुसऱ्याला दाखवण्यासाठी काहीतरी चांगलं करत असतो की लोकांनी म्हणावं की बाबा छान आहे हा महात्मा, म्हणजे चांगले गुण आहेत त्याच्यामध्ये, असं दाखवण्यासाठी आम्ही बऱ्याच गोष्टी करत असतो. म्हणजे प्रत्येकाला माहित आहे की चांगलं काय आणि वाईट काय माहित आहे, म्हणून तर माणूस चांगलं सगळ्यांसमोर करते आणि वाईट मात्र काहीतरी गपचूप करते. सांगायचा भाव एवढाच आहे की आम्ही कितीही काहीही केलं तरी आम्ही जसे आहेत तसेच आहेत. कारण कुणाला दाखवण्यासाठी जर आम्ही फक्त चांगल्या गोष्टी करत असू तर आमची थोडे दिवस व्हावा होईल हो. पण आमचं कर्म किती दिवस झाकणार आहे? वाईट जे आमच्यामध्ये अवगुण असतात ते किती दिवस लपून राहणार आहेत? कधी ना कधी समाजासमोर येणारच आहेत आणि त्यावेळेसला त्या कर्माबद्दलही आपल्याला लोक काहीतरी बोलणारच आहेत. पण याही पुढे जाऊन लोक आपल्याला चांगलं म्हणतील किंवा वाईट म्हणतील याच्यापेक्षा आपले कर्म ह्या भगवंताला आवडावे असे आपण कधी वागणार? अहो, स्वतःला चांगलं म्हणून घेण्यापेक्षा स्वतः चांगलंच झालं तर चांगलं होईल ना. हो, चांगलं आणि वाईट माणसालाच काय कुत्र्याला सुद्धा कळतं. असे वारंवार एक उदाहरण सांगत असते की एक कुत्रं सुद्धा ज्याला मालकानं जर भाकरी टाकली ना तर ते तिथंच शेपूट हलवत हलवत खातं. पण तीच भाकरी त्या कुत्र्यानं जर टोपल्यातली चोरून पळवून नेली ना तर ती एक गल्ली तरी निदान पलीकड पळत जाऊन तिथं बसून खातं. सांगण्याचा भाव आहे की चोरी आणि इमानदारीतला फरक जर कुत्र्याला सुद्धा कळत असेल तर मग माणसाला कळत नाही का? कळतोय हो, पण माणूस कळून नाही कळाल्यासारखं करतोय. म्हणतात ना की झोपलेल्या व्यक्तीला जाग करता येऊ शकतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला मात्र काहीही करा जाग करू शकत नाही. अहो, किती समाजाला तुम्ही सिंहासारखं बनवून दाखवा, त्या भ्रमरासारखं बनवून दाखवा, नाही नाही ते कशासारखंही बनवून दाखवा, पण तुम्ही गाढव आहे ती तुम्ही बोलल्यानंतरच कळेल लगेचच.
एक दासीला उदाहरण आठवते की बघा, एक व्यक्ती रोज त्याच्या कामासाठी निघाल्यावर त्याचे परिचित जे कोणी दिसतात ना त्यांना नमस्कार घालून जात असतो. त्याला सवयच असते रोज नमस्कार घालायचा. आता वाटेत जाताना त्याला एक व्यक्ती दिसत असतो, रोज त्याला तो नमस्कार घालत असतो. यानं नमस्कार घालायचा आणि त्यानं काहीतरी याला वाईटच बोलायचं, हे ठरलेलंच होतं. तो ह्याला वाईटच बोलत होता आणि हा रोज तरीही त्याला नमस्कार घालतच होता. एके दिवशी ह्याच्या मित्राला याची कीव येते, म्हणजे का रे तू रोज त्या व्यक्तीला नमस्कार घालतो पण त्या बदल्यात तो व्यक्ती तुला काहीतरी वाईटच बोलतो, मग तुझं काय बंद पडलंय त्याला नमस्कार घालण्यावरून? जाऊ दे ना, त्याला करू दे त्याचं काय करायचं ती, पण तू त्याला नमस्कार घालत जाऊ नको, हे मला आवडत नाही. त्यावेळेस हा मित्राला समजावण्याचा प्रयत्न करतो की बाबा मी त्याला नमस्कार घालतो तरीही तो मला वाईटच बोलतो. विचार करायची गोष्ट आहे, मी चांगलं करत असताना सुद्धा तो त्याचं वाईट करण्याचं कर्म सोडत नाही, म्हणजे त्याची सवय आहे ती वाईट बोलण्याची, तरी ती त्याला सोडत नाही. मग मी माझी चांगली सवय त्याच्या त्या वाईट गुणासाठी का सोडू? आपल्याला हेच शिकायचंय की लोक कसेही करत असतील, काहीही करत असतील, त्यांचं आपल्याला बघत बसायचं नाही. आपल्याला आपला सद्गुरू काय सांगतोय, फक्त मला चांगलं वागायचंय बस. प्रत्येकाने हे ठरवलं ना तरी भरपूर झालं हो. नंतर पुढे शहंशाहजी म्हणतायत, पूर्ण गुरुला शरण येई तू, जर काही बनणे तुझला, अवतार मिळे तेव्हा ही पदवी अर्पण करी जो आपणाला. म्हणजे आतापर्यंत जे शहंशाहजींनी सांगितले ना ते गुरु सद्गुरु जीवनामध्ये येण्याच्या अगोदरची अवस्था आहे. पण विचार करण्याची गोष्ट आहे, जर सद्गुरु जीवनात येऊनही आमची जर ती अवस्था असेल तर हिथंच कुठंतरी पाणी मुरतंय असं दासीला वाटतंय. का तर सद्गुरु जीवनामध्ये येण्या अगोदरची अवस्था ठीक आहे हो, अज्ञानातली अवस्था असली तरी ठीक आहे, भगवंत सुद्धा त्या गोष्टीला माफ करेल. पण ज्ञान घेऊनही जर आम्ही तसं वागत असू तर मात्र आपल्याला माफी मिळणार नाही, असं दासीचं मत आहे. नंतर शहंशाहजी म्हणतायत, ह्या पूर्ण सद्गुरूच्या दरबारामध्ये आल्यानंतर जर आपण सगळं काही जर अर्पण केलं ना, आपल्याला पाच प्रण पाठ आहेत की तन मन धन ईश्वराची देणगी आहे, त्याला ईश्वराचं मानायचंय, त्याचा अभिमान करायचा नाही. आपल्याला सगळं माहिती आहे, पण आपण खरंच तसं वागतोय का हे जास्त महत्वाचं आहे. आणि शहंशाहजी म्हणतायत ना, अवतार मिळे तेव्हा ही पदवी अर्पण करी जो आपणाला. मग ही कोणती पदवी आहे? आज आपल्याला इथं आल्यानंतर संत महात्मा ही पदवी दिली. अहो संतांचे काय लक्षणं होती, काय होते संत आणि आम्ही काय आहोत याचा विचार कधी केलाय का? तरी आम्हाला संत म्हणले जाते.
सद्गुरूंना आमची कुठंच परीक्षा घेतली नाही की खरंच तू संत बनण्याच्या लायकीचा आहेस का नाही. पण सद्गुरूंना आम्हाला ते ब्रह्मज्ञान दिले आणि ते ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर संतांची अवस्था काय होती हे आपण बघणं खूप महत्वाचं आहे. बघा, ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर ह्या संतांना सगळ्यामध्ये देव दिसायला लागला. आपल्याला संतांचा इतिहास पूर्ण माहिती आहे. अहो, कुत्र्यामध्ये सुद्धा देव दिसायला लागला, गाढवामध्ये देव दिसायला लागला. मग ही आहे संतांची अवस्था. आज महत्वाचं आहे की आम्हाला फक्त आणि फक्त माणसामध्ये जरी देव दिसला ना तरी खूप झालं. दासी एवढी महान नाही किंवा एवढी हुशार नाही की तुमच्या पुढे बसून तुम्हाला काही सांगावं आणि तुम्ही ऐकून घ्यावं. पण दासीला जे वाटतं ना, जे मनामध्ये येतं ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत असते. काही चुकत जरी असेल तरी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, का तर त्यातून दासी काही ना काही सुधारणा करू शकेल. का तर बऱ्याच अशा कमेंट लांबून लांबून येत आहेत. खरंच खूप दासीला खूप छान वाटते. दासी अजून सांगेल की माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की लाईक करत जा आणि आपल्या इतर सत्संगी बांधवाबरोबरही शेअर करायला विसरत जाऊ नका. आणि कमेंटमध्ये धन निरंकार करायला तर विसरत जाऊच नका. प्रेमाने बोला, धन निरंकार.